नात्यांमधला ओलावा जपला पाहिजे. बोला, भगवंतानं बोलणं, हसणं, रडणं, व्यक्त होणं या सगळ्या कला आपल्यालाच दिल्या. तो प्राण्यांना हसता येतंय का? त्यांना दुःख तरी व्यक्त करता येतंय का? त्यांना दुःख व्यक्त करता येत नाही, त्यांना आनंद व्यक्त करता येत नाही, त्यांना हसता येत नाही. भगवंतानं आपल्यावर किती उपकार आहेत. ज्या दिवशी आपण माणूस म्हणून जन्माला आलो ना, त्याच दिवशी भगवंताचे आपल्यावरती कितीतरी उपकार झालेत की देवा तू आम्हाला माणूस म्हणून जन्माला घातलंस रे. आम्हाला बोलता येतं, हसता येतं. हसता फक्त माणसाला येतं. हसायला शिका, आनंद व्यक्त करायला शिका, आपल्या भावना व्यक्त करायला शिका. आणि ही व्यक्त करण्याची कला भगवंतानं फक्त आणि फक्त माणसाला दिली आहे. काही माणसं हसतच नाहीत. आल्यापासून मी दोघं तिघं बघतोय, हसलेच नाही. ते हसावं वाटलं तर शेजारच्याकडे बघणार, तू का नाही हसत, मग मी का हसू? बरं, हसायला काय पैसे द्यावे लागतात का? आणि बरं, आता कुणी इथले खेड्यापाड्यातले असतील, मला सांगा, शिनकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय कधी? म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा विथ स्माईल? फक्त माणसांना हसता येतो, जनावरांना नाही हसता येत. साहेब, तुम्ही गाढवाला कधी हसताना बघितलंय? आणि ज्या दिवशी गाढव हसायला सुरुवात करल त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करल ना, त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास तुमचं तुम्ही ठरवा काय असेल.
गाढवाकडे.
फक्त माणसाला हसता येतो. आपण काही माणसं आहेत ना महाराज, जाणीवपूर्वक गंभीर राहतात, ठरवून गंभीर राहतात.
हो.
मी एक जणाला विचारलं हसत का नाही? म्हणला हसायचे खूप तोटे आहेत. म्हणलं काय तोटे आहेत? म्हणलं आपण हसत हसत घरून घरी गेलं का कामावरून, बायको लगेच लाडात येते म्हणे, साडी घ्या म्हणते मला. हसलं का खर्च वाढतोय. हसत हसत घरी गेलं, पोरग लगेच खिशात हात घालते, पन्नास रुपये द्या म्हणते. हसत हसत घरी गेलं, ड्रायव्हर लगेच म्हणताय साहेब पगार वाढवा ना. त्याच्यापेक्षा हसायचंच नाही म्हणला. म्हणलं तू असाच रडत राहा, तू गेल्यावर लोक हसतील. काय जगतो आपण? अरे भगवंताच्या कृपेनं दोन रुपये तुमच्याकडे आहेत ना, खर्च करा. नंतर तुम्ही गेल्यानंतर, श्वास थांबल्यानंतर एक रुपया तर खर्च करता येते का? आणि तुम्ही पुढच्या सात पिढ्यांसाठी कमवून ठेवा. लायक असलं तर ते कमवते की त्याच्या ताकदीवर. अहो नालायक असलं तर ते दोन दिवसात उडवतंय. तुम्ही किती कमवून ठेवा. मनगटामध्ये कमवण्याची लायकी निर्माण करा, त्यांना चांगलं शिक्षण द्या, त्यांना चांगलं आरोग्य द्या, उत्तम संस्कार द्या आणि गरजेपुरते पैसे द्या. पण सात पिढ्यांचं मीच बघल, अरे काय तुझं जगणंच राहून गेलं या सगळ्याच्या नादामध्ये. आपल्या आपल्या जगण्याच्या जागा शोधा, आपल्या आपल्या आनंदाच्या जागा शोधा, छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद घ्यायला शिका, पण मस्त जगा. लोकांचा प्रॉब्लेम काय माहितीये का? मी एक सुख नावाचं पुस्तक लिहिलं एफ वाय ला असतानाच. त्याच्यावरती त्यात मी एक गोष्ट अशी नमूद केली. मला मी तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारतो, आपल्याला आनंदी राहायचंय का आपण आनंदी आहोत हे लोकांना दाखवायचंय? खरं खरं सांगायचं.
राहायचंय.
आणि ज्याला आनंदी राहायचंय ना ते खूप सोपं आहे हो.
पण अडचण इथे आपल्याला आनंदी राहायचं नाहीये, आपण आनंदी आहोत हे लोकांना दाखवायचं. हे दोन लाख रुपये खर्च करून परदेशात फिरायला जाते, ते काहीच बघत नाही तिथलं, ते फोटो काढते आणि स्टेटसला टाकते. बरं सुविधा आहे, तुम्ही टाका, अडचण नाही, पण त्याला त्याच्यापेक्षा जास्त दुःख कधी होते माहितीये? ज्याच्यासाठी स्टेटस टाकलंय त्यानं जर बघितलं नाही ना चोवीस तासात, मग इतकं दुःख होतंय, सगळ्या ट्रिपचे पैसे वाया गेले म्हणते. त्याची इच्छा असते शेजारच्याला कळावं आम्ही दोन लाख रुपये घालून परदेशात फिरायला गेलोय. आम्हाला आनंदी राहायचं नाहीये, आम्ही आहोत हे लोकांना दाखवायचंय. ज्ञानोबा माऊली सांगतात, किंबहुना सोये जीव आत्म याचे लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. माऊलींनी सांगितलं सुख ही अंतर्मनाची कॅरेक्टरिस्टिक आहे, आनंद हे आपल्या आपल्या मनाचं वैशिष्ट्य आहे, ते बाह्य गोष्टींवरती अवलंबून नाहीये खरं तर. पण आपल्याला असं वाटतं की ते बाह्य गोष्टींवरती अवलंबून आहे. आपला आनंद, आपलं दुःख आपल्या आपल्या मनाचं वैशिष्ट्य आहे. पण काय झालं माहितीये, आपण ते इतरांच्या क्रियेप्रतिक्रियेवरती अवलंबून ठेवलं. मला सांगा ताई, समजा तुमचे शंभर रुपये हरवले, हरू नयेत, पण किती वाईट वाटतं. दोन दिवस आपल्याला करमत नाही. आपण दहा मैत्रिणींना गोळा करतो, त्यांना परत चहा पाणी करतो आणि परत त्यांना सांगतो, बाई परवा बाजारात गेलते, शंभर रुपये पडले आणि कुठं पडले तर काय कोणाच ठाऊक.
शंभर हरवले.
बरं एवढं म्हणून थांबत नाही, परत पुढं म्हणणार ज्याला सापडले असतील त्याला पचायचेच नाहीत. किती दुःख आहे होय. बरं हे दुःख फार काळ नाही हा, त्यातल्या फक्त एखाद्या मैत्रिणीनं सांगायला पाहिजे, बाई तुझे शंभर पडले, परवा माझे पाचशे पडले. हिला इतकं बरं वाटतंय. म्हणजे दुःख सुद्धा आहे ना सार्वजनिक असलं पाहिजे आणि आनंद हा वैयक्तिक असला पाहिजे. किती स्वार्थी मन आहे आपलं. लाईट गेली समजा, काय करता बरं तुम्ही पहिल्यांदा? काडेपेटी हे ते, हे नंतर बघता, मेणबत्ती पहिल्यांदा बघतोय शेजारच्याची आहे का,
शेजारचे शेजारच्याचे आहे का?
आणि शेजारच्याची असल्यावर
शेजारच्याचे आहे का लाईट? कापलीच गेली.
किती टेन्शन येते. शेजारच्याची असल्यावर ती नवऱ्याच्या मागच लागणार, आणि आपलीच कशी गेली आणि त्यांची कस काय. आणि शेजारच्याची नसल्यावर किती बरं वाटतंय, असं वाटतंय सगळ्या गावाचीच गेली, दोन दिवस नाही आली तरी जमतंय. दुःख हे सार्वजनिक असलं पाहिजे. माणूस खूप स्वार्थी मनाचा आहे. ह्या मार्गावरती चालणं हे मी बोलणं आणि तुम्ही ऐकणं याच्या फार पलीकडचं आहे. म्हणजे या हे मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही या त्यागाला.
आपलं अडचण अशी आहे की आपल्याकडे जे आहे ना त्याचं आपल्याला विशेष समाधान नाहीये, पण आपल्याकडे जे नाही त्याचं मात्र प्रचंड दुःख आहे. भगवंतानं किती भरभरून दिलंय हो, जग बघायला डोळे दिले. रोज आभार मानले पाहिजे देवाचे रात्री झोपताना. आजचा दिवस दाखवला बाबा, आभारी आहे तुझा. आणि सकाळी डोळे उघडले ना, आभार मानले पाहिजेत. कोण येतं डोळे उघडायला? पन्नास वेळा बेल दाबली तर लवकर पोरगदार उघडत नाही. रात्री झाकलेले डोळे सकाळी उघडतो कोण? ज्यानं डोळे उघडले त्याचे आभार माना. देवा तुझ्या कृपेनं हे जग परत बघायला मिळालं, आभारी आहे. कृतज्ञता, आपण कृतज्ञताच व्यक्त करत नाही. आपण कृतज्ञ असलं पाहिजे. तुमच्यामुळे आम्ही जमिनीवर आहोत, तुम्ही दाखवलेल्या मार्गामुळे तर आम्ही किमान सरळ रेषेत आहोत. आपण रोज कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, आभार मानले पाहिजे.
बरोबर आहे.
ही कृतज्ञता आपल्यात असली पाहिजे. जे नाही त्याचं ते मिळवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा, पण उगाच नाही त्यात मन अडकून ठेवून आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. मी एक साधं उदाहरण सांगतो. एक भिकारी होता, भीक मागायचा, दोन रुपये मिळायचे, त्यातून त्याचा संसार चालायचा. एक दिवशी त्यालाही बुद्धी झाली, आपणही लग्न केलं पाहिजे. त्याला त्याच्याच प्रोफेशन मधली मुलगी भेटली. हा ह्या मंदिरासमोर असायचा, ती त्या मंदिरासमोर असायची. दोघांनी मिळून लग्न केलं. आणि या भिकाऱ्याला एक दिवशी एका सावकारानं सोन्याची मोहर आनंदाच्या भरात त्याच्या ताटात टाकली होती. आणि त्याच दिवशी त्याला वाटलं सोन्याची मोहर आहे आपल्याकडं, पण ही लगेच खर्च करायला नको. लांब गावाच्या बाहेर एक वाडा होता पडलेला, आणि त्या पडलेल्या वाड्यात त्यांनी ती मोहर लपून ठेवली. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर मुलं बाळ संसार सुरू झाला. आणि अशा एका परिस्थितीमध्ये परिस्थिती इतकी ढासळली, घरात अन्न खायला नाही. आणि मग बायको म्हटली काही कर, पण कुठून तरी दोन रुपये आण बाबा, परिस्थिती फार. मग ह्याला आठवलं आपल्याकडे एक सोन्याची मोहर आहे आणि ती मी तिकडं पुरून ठेवली. बायकोला म्हटला तू काय मला भिकारी समजलीस काय? माझ्याकडे एक सोन्याची मोहर आहे आणि कुठे? लग्नाच्या आधीच सापडली होती, पडक्या वाड्यात लांब गावाच्या बाहेर तिकडे पुरून ठेवली. बायको म्हणली जा घेऊन ये. हे पाय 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 निघाला, पायात चप्पल नाही, उन्हातानाचा निघालेला आहे, पाय पोळताय, घामाघूम झालेला आहे. आणि पुढून राजा येत होता रथात बसून. राजानं त्याला विचारलं कुठं चालला? म्हणला महाराज तिकडं लांब गावाच्या बाहेर पडका वाडा आहे, तिथं मी एक सोन्याची मोहर पुरून ठेवली होती, ती घेऊन यायला निघाला. राजाला दया आली, पायात चप्पल नाही, पाय पोळतायत, हे जाऊच तोर पण राहील का नाही, असं इतकं ऊन आहे. म्हटला म्हटला एवढ्या लांब जायची तू गरज नाही एका मोहरसाठी, गाडी त्या रथात बस. रथात बसवलं, राजाच्या दरबारात घेऊन गेला आणि प्रधानाला म्हटला याला दहा मोहर देऊ, मोहरा देऊन टाका. आता हे एक मोहर घ्यायला चाललं होतं, राजाने याला दहा मोहरा देऊन टाकल्या आणि म्हटला जा आता घरी. हे दरबाराच्या बाहेर जायला निघाला. राजा म्हटला आता खुश आहे ना? तो म्हटला हा खुश आहे. आणि आता काय करणार? काही नाही म्हटलं, बाहेर जाणार, चप्पल विकत घेणार, पडक्या वाड्यात जाणार, ती पुरलेली मोहर घेऊन येणार.
राजा म्हणला, तुला अक्कल आहे का? अरे तुला जायचा यायचा त्रास होऊ नये, उन्हात मरशील म्हणून तुला दहा मोहरा दिला आणि तुझं मन तिथं एका मोहरात अडकलं. प्रधानाला म्हटला, याला आहे ना शंभर मोहरा देऊन टाका. शंभर मोहरा घेतल्या आणि जायला निघालं. राजा म्हटला, खुश आहे का? म्हटलं एकदम खुश आहे. आणि आता काय करणार? बाहेर जाणार, चप्पल घेणार, स्पेशल रथ करणार, पडक्या वाड्यात जाणार. मन तिथंच अडकतंय हो. काय माणसाचं मन आहे. राजा म्हटला शंभर नाही, याला अर्ध राज्यच बक्षीस देऊन टाका मला. अर्ध राज्य बक्षीस म्हटल्यानंतर प्रधानाला नकाशा घेऊन म्हटला, राजानं सांगितलंय अर्ध राज्य बक्षीस द्यायचं. हा, इकडची एक बाजू आहे, इकडची एक बाजू आहे, तुला कोणती बाजू पाहिजे? त्यांना कोणती द्या, पण पडका वाडा कुठे बघा म्हणले. अहो भगवंतानं एवढं भरभरून दिलंय, पण आपलं लक्ष कुठे?
पडक्या वाड्यात.
<laughs> आपल्याकडे जे नाही त्याच्यात आपलं लक्ष आहे. किती दिलंय हो भगवंतानं? हात दिले, पाय दिले, बोलता येतंय, चालता येतंय, व्यक्त होता येतंय. मला वाटतं याच्यासाठी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. बोलत राहा एकमेकांच्या. आणि ज्या वेळेस आपल्याला गरजवंतांच्या हाका आपल्या कानावर येतात ना, त्यावेळेस आपण स्वतःला नशीबवान समजलं पाहिजे साहेब. भगवंतामध्ये ताकद आहे कुणाचीही गरज भागवण्याची, पण त्या गरजवंताची हाक तुमच्या कानावर आली, देवाला वाटलं माझी गरज नाही, याची पात्रता आहे, हे देऊन टाकतंय. आपण नशीब मानलं पाहिजे की गरजवंतांच्या हाका आमच्या कानावर आल्या. आम्ही कोणाच्या तरी, मी माझ्या वडिलांना विचारलं होतं की जगणं कशानं सुंदर होतं, कोणत्या ब्युटी पार्लरमध्ये कोणती थेरपी आहे, कोणत्या मेडिकल स्टोअरमध्ये काय दोन चार टॅबलेट्स आहेत की जे जगणं सुंदर करून टाकेल. वडील म्हणले मला असलं काय माहित नाही, जगणं सुंदर करण्याचा एक फॉर्म्युला तुला सांगतो. म्हटलं म्हटलं काय? आजपर्यंत तुला ज्या ज्या लोकांनी मदत केली ना त्या लोकांची एक यादी कर म्हटलं. शंभर दीडशे लोकांची यादी केली आणि वडिलांच्या समोर ठेवली. म्हटलं आजपर्यंत या लोकांनी मला मदत केली. त्यांनी पाठीवर थाप मारली, म्हटले नशिबान आहेस, मदत केलेली माणसं तुला अजून आठवत आहेत. आता दुसरी यादी कर की ज्या लोकांना तू मदत केली. आणि मी ती यादी करायला घेतली, आठवून आठवून मला माणसं आठवत नव्हती. पाच सहा लोकांपेक्षा जास्त यादी मी करू शकलो नाही. वडील म्हटले तुला साधं गणित सांगतो, ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, जगणं सुंदर होऊन जाईल. वेगळं काय लागतो याच्यापेक्षा, वेगळं काय लागतं? आपण किती लोकांचं जगणं सुंदर करू शकलो. आणि जगणं सुंदर करायला द्यायला तुमच्याकडं खूप काही असावं लागतं असं नाही. कुवत नाही लागत, दानत लागते साहेब. अनेकांची कुवत आहे पण दानत नाही. अनेकांची कुवत नाही पण दानत आहे, सर्वस्व अर्पण करायला तयार आहे.
बरोबर आहे.
गाडी पंक्चर झाली एकदा म्हणून बसमध्ये बसलो आणि बसनं निघालो होतो. गर्दी होती बसमध्ये. बसमधून एक सीट पुढची रिकामी झाली आणि मी गर्दीतनं पुढं पुढं निघालो. म्हटलं ती सीट आपल्याला मिळावी आणि आपण तिच्यावर जाऊन बसावं.
त्या सीटच्या शेजारी एक माणूस उभा होता, तो माझ्या अगोदर सहज त्या सीटवर बसू शकला असता, पण माझी धडपड पाहून ते मला म्हटलं या बसा म्हटला. त्यानं मला बसायला जागा दिली, मी त्याला धन्यवाद म्हटलं. नंतर पलीकडची सीट रिकामी झाली, आता तो सहज बसू शकला असता, पण समोर एक कुणीतरी आणखी एक उभा होता, तो त्या गृहस्थाला म्हटला साहेब या बसा इथे. आम्हा दोन जणांना त्यानं जागा दिली. बसमधून उतरताना मी विचारलं, दोन्हीही वेळेस तू सहज बसू शकला असता, मग दोन्ही वेळेस तू आम्हा दोघांना जागा का दिली? तो म्हटला साहेब मी कामगार आहे, दिवसभर काम करतो, अजून एक तास सहज उभा राहू शकतो, देण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही, देण्यासाठी माझ्याकडे ज्ञान नाही, मी एवढंच देऊ शकतो, आणि त्या बदल्यात लोक मला धन्यवाद म्हणतात, ह्याच्या पलीकडे काय आनंद आहे हो म्हटला. माझ्याकडे देण्यासाठी भरपूर पैसे नाही, देण्या इतकं ज्ञानही नाही, जवळची जागा ती पण एसटी म्हणला दुसऱ्याची ना आपल्या बापाची, त्याच्यातलं सीट म्हणला देतोय, त्याच्यासाठी लोक thank you म्हणतात. द्यायला कुवत नाही, द्यायला दानत लागते.
हम्म.
लोक एसटीचं सीट तिकीट काढतात, अहो ते खिडकीतनं रुमाल टाकतंय, खिडकीतनं पंचा टाकतंय, ते माझी जागा. एसटीत लोक एकमेकाशी भांडतात, काय हो? तिकिटाचे पैसे संपले का आपल्याला उतरायचंय, आपण विसरून जातो. आपले श्वास संपले की आपल्याला या प्रवासातून उतरायचंय. कशासाठी भांडतो आपण? लोक एसटीतनं स्पंज घरी काढून नेतात सीट मधला, आपल्याला वरती घेऊन काहीही जाता येणार नाही. किती सुंदर आयुष्य हो. देवाचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. जन्माला येण्याची बातमी भगवंत नऊ महिने आधी सांगतो, संकेत देतो कुणीतरी जन्माला येणार आहे. मरणाचे संकेत नऊ मिनिट तर आधी देते का देव? आणि समजा नऊ महिने आधीच पत्र आलं असतं, हा हिशोब करून घ्या, पत्र आल्याबरोबर लोक गेली असती. काय उपकार आहेत भगवंताच्या आपल्यावरती. असं मस्त देवानं आपल्याला आहे ना या रंगमंचावरती आपली आपली भूमिका घेऊन पाठवलंय. आपण आपल्या आपल्या भूमिकेत राहावं. एखाद्याला राजाची भूमिका दिली आणि एखाद्याला शिपाईची दिली, त्यानं उगाच वाईट वाटून घेऊ नये. आपण शिपायाची भूमिका दिली ना, अशी वटवावी की पडदा पडल्यानंतर फक्त टाळ्या वाजल्या पाहिजे. असलं जगून घ्यावं भन्नाट. उगाच मग मला राजाच का नाही केलं, मला प्रधानच का नाही केलं, मला सरदारच का नाही केलं, दुःख मानून बसू नका. आपल्याला जो रोल दिलाय, जो आपल्याला मिळालाय तो मस्त करा. राजा व्हायला प्रयत्न करा, प्रयत्नांची पराकाष्ठा करा, पण उगाच मला हे नाहीच दिलं म्हणून रडत मात्र बसू नका. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, मस्त जगा. आणि शेवटी इतकंच सांगेल की उगाच गैरसमज करत बसू नका.
आम्ही ना आमच्या सगळ्या दुःखांच्या पाठीमागं गैरसमज आहेत माहितीये. मी एक उदाहरण परवा सांगितलं, ते सांगून थांबतो. माणसाची मनं बदलत जातात हो. मी असा उन्हात उभा होतो, तहान लागलेली होती, पाणी मिळत नव्हतं. रस्त्याच्या पलीकडे एक बिल्डिंग होती आणि बिल्डिंगच्या खिडकीतून एक जण मला बाटली दाखवते पाण्याची, तहान लागली, ये ये. कसलं भारी वाटतंय हो, तहान लागलेली आहे आणि कुणीतरी तुम्हाला खुणावतंय पाणी प्यायला, कसला आनंद होतोय. काय पळत पळत मी बिल्डिंग खाली जावं आणि त्यानं वीस मिनिटं खालीच येऊ नये. आता आता वाटतंय कुठून याच्या नादाला लागलो, याला द्यायचं नव्हतं तर एक बोलवलं कशाला यांना. आपण त्याला शिव्या शाप द्यायला लागतो आणि वीस मिनिटांना ते खाली येतंय आणि येतानाच लिंबू सरबत घेऊन येते. आता काय वाटतंय? आणि त्यांना फक्त म्हणावं नाही उन्हातून आलात, पाण्याच्या ऐवजी म्हटलं जरा लिंबू सरबत घेऊन या. असं वाटतंय काय देव माणूस भेटला, काय माणूस आहे हा. आणि ते लिंबू सरबत तोंडाला लावावं आणि आंबट तोंड व्हावं, त्यात साखरच नसावी. आता काय वाटतंय? आता वाटतं याचा गळा दाबू का काय? आणि तेवढ्यात त्यानं खिशातून साखरेची पुडी काढावी आणि म्हणावं मला वाटलं शुगर बिगर असेल, टाकू का? आता वाटतं याला डोक्यावर घेऊन नाचू का काय करू? आपली इतरांविषयीची मतं आहेत ना छोट्या छोट्या गोष्टींनी बदलत जातात. आपण त्या त्या प्रसंगानुसार ते मनात धरून बसतो आणि तेच आयुष्यभर मनात ठेवतो. या सगळ्याच्या पलीकडे जा, मस्त जगा. आयुष्य खूप सुंदर आहे. हे आयुष्य आपल्याला परत कधीच मिळणार नाही. जाताना एवढंच सांगतो, मी जे पुस्तक लिहिलं त्याच्यावर पहिलं वाक्य लिहिलं होतं, no once more, no retake for any moment, so keep smiling. आयुष्याच्या चित्रपटाला रिटेक नाही, आयुष्याच्या गाण्याला वन्स मोर नाही. तुम्हाला वाटलं भाषण पुढे ढकलावं, ढकलता येणार नाही. घरी गेल्यावर वाटलं परत ऐकावं, परत ऐकता येणार नाही. आयुष्याचा कोणताही क्षण पुढे ढकलता येत नाही आणि आयुष्याचा कोणताही क्षण रिव्हर्स करून बघता येत नाही. जे क्षण आले ते जगून घ्यावेत. ना आपल्या हातात भूतकाळ आहे, ना आपल्या हातात भविष्य आहे. जगता येतो तो फक्त वर्तमान. म्हणून वर्तमान बिघडू देऊ नका. मस्त जगा, आनंदानं जगा, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हा. आणि एकच मिनिट, मी का म्हणतो माहितीये का, ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचे अभिनंदन. ज्यांची परिस्थिती थोडीशी हालाकीची आहे त्यांनाही शुभेच्छा परिस्थिती बदलवण्यासाठी. पण आपली परिस्थिती गरिबीची आहे म्हणून अजिबात टेन्शनमध्ये राहायचं नाही. आनंद आणि सुख ह्या संकल्पना जर पैशांशी संबंधित असत्या ना, जगातली सगळी श्रीमंत माणसं सुखी झाली असती. पण तसं आहे का? मी किती जण दाखवू तुम्हाला रांगेत? ते साईबाबाला म्हणतंय मी तुला सोन्याचं सिंहासन देतो पण झोप येऊ दे म्हणताय रात्रीची.
दहा साखर कारखान्याचे शेअर्स आहेत, पण डॉक्टरनं सांगितलंय चमचाभर पण खाऊ नका. दहा लाखाचा दिवाण बनवून घेतलाय झोपायला, पण डॉक्टरांनी सांगितलंय मणक्यात गॅप आहे, चटईवर झोपत चला. मग हे सगळं फक्त पैशांशी संबंधित आहे का? पैसे कमवा, पण आनंद, सुख ह्या गोष्टी फक्त पैशांशी संबंधित नाहीत. मी आता सुनील भाऊंनी मला लहानापासून पाहिलेलं आहे. मी केडगावात राहायचो नगरला. ताई, अख्ख्या कॉलनीत सगळ्यांची घरं स्लॅबची होती, फक्त आमचं एकट्याचं घर पत्र्याचं होतं. आणि मी माझ्या आईला म्हणायचो, आई सगळ्यांची घरं स्लॅबची आणि आपलं एकट्याचंच पत्र्याचं का? आई म्हणायची, तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. म्हणलं शासनाचा जी आर आहे का शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधायची नाही? ती म्हणायची, कार्ट्या नशिबान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. म्हटलं का? ती म्हणायची, बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळा कळत नाही, पावसाळा कळत नाही.
पावसाळा कळत नाही.
खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायचे. काय मजा होती हो जगण्यामध्ये. सुनील भाऊ नवीन व्यवसाय सुरू केला, किती पैसे मिळायचे हो महिनाकाठी? पाचशे हजार रुपयानं तुम्ही नोकऱ्या व्यवसाय सुरू केले. बायको जर म्हणली कधी चांदबीबीच्या महालावर फिरायला न्या, गाडी नव्हती स्वतःची, शेजारच्याची गाडी घ्यायची, त्याच्याकडून पन्नास रुपये पेट्रोलला घ्यायचे, भिंगारपर्यंत जाऊस तर पेट्रोल संपत होतं गाडीत. हे गाडी वाकडी करतय, टाकीत फुकतय, की का मारून मारून घामाघूम. बायको असं बघती कुठून याची माझी गाठ पडली. आशामध्ये बायकोनं नुसता खांद्यावर हात ठेवू द्यावं, कित्येकांच्या गाड्या बिना पेट्रोलच्या महालापर्यंत गेलत्या. पैसे नव्हते पण आनंद होता की नाही? आता एसी गाड्यातनं नवरा बायको फिरतात, बायको तिकडनं तिकडं बघते, नवरा इकडनं इकडं बघतो, ड्रायव्हर मधल्या आरशातनं दोघांकडे बघत असते, हे बोलत का नाही?